सामान टाकायला काय टाकायला रे? नको ते.
नको रे, ते नसते चांगलं.
काय खात असतो रे तू?
नको रे, ठेवून दे फोन. ठेव रे.
चहा पावडर कोणतं घेतलंय? अम्मा.
नाही नाही, घेतलंय ते घेतलंय, ठेव.
हो मम्माने घेतलंय.
ते घेतलेलं ठेव.
आणि कसं आहे योग्य सामान भरायचं. ए मोठ्या मोठ्या मसाल्याचा असतं एडिया.
मसाला आहे ते.
हां, आपलं नाही मध्ये. हे टाक हं ग. हा, टाक.
Okay okay.
ए राहू दे मग, डाळ लागते, ठेवून दे, टाक हे. कसं सामान हे नको ते नको सांगायलाय. हे घ्यायचं का नाही?
राहू दे, राहू दे, राहू दे. नमक घे. ते खाली टाक.
नमक मी आणलंय त्या दिवशीच हा?
टाटा नमक.
नमक आणलंय त्या दिवशीच.
घे तरी बी. साखर कमी कर ना. हे घेतली ती टाकली इथे. नको नको नको.
काय नाही खाणार आहे तू? खाय ना. का? अरे नमक छोटं घे. मी त्या दिवशी 1 किलोच आणले, 1 किलोच लागते ना, कशाला उगाच. टाटाटच आणले मी पण. ते काय ते त्या बाजूला. हां, ते घ्यायचंय, घे. कसा सांगते, राहू द्या, ठेवून द्या.
हा, चला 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 चला.
हां, चला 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 मसाल्याच्या लाईनमध्ये. हे जाय टाक तिकडे नेऊन जाय. मम्मा इकडे या, इकडे काहीतरी भेटलंय. कसा बोलतंय आगाव आगाव.
हा, चला.
हे मालवणी मसाला बघ ना कुठे.
मी घेऊ शकत नाही.
मालवणी.
नाही.
मी घेऊ शकत नाही.
काय घेऊ शकत नाही रे
घे ना, घे.
नाही नाही.
तू? नको माहिती काय करायचं नाही आपल्याला, दुसरं घे. हे बघ, इकडं बघ, पनीर मसाला. हे बघ, काही टाकायला आहे बघा ना.
हे काय टाकू नको रे.
हे घेऊ का तुला? तुला हे घे.
मला हे.
नको रे, नको. तेल नको.
ते नको.
हो.
घ्यायचं का मोठं हे घ्यायचं का?
पॅराशूट.
हं.
कशाला किती काही बी टाकायला, मला नको ते.
बॉटल तेल घ्यायचंय.
ठेवून दे बाळा, ठेवून दे ते तेल ठेवून दे.
उचला ना ते काही. हे घ्या एक.
काय नाही घ्यायचं अजून.
हा, काय नाही घ्यायचं.
तू काही बी टाका बाबून, मला म्हणाव काही नाही घ्यायचं अजून.
म्हणजे हे घ्यायचे टिफिन.
टिफिन.
बघ बघ, जे आवडली ती घे.
मला ते ब्ल्यू वाली पाहिजे.
ते असेच टिफिन आहे की तुझ्याकडं पिंक कलर.
ए, नको ती.
हे तेल घ्यायचे का? टिफिन नको रे बाळा.
योगेश लय टाकायला आहे. आकला आहे का बरं? 11 आहे. इंद्रायणी दिले ना, है ना? इकडे होय ना, डॅडीला गाडी काढू दे ना. डिक्कीमध्ये टाकलं 5 लिटरची हे. हे बघ ना, हे डॉगी कसे बसले, झोपलेत. काही जवळ जाऊ नको.
चला बसा.
इकडे इकडे, तू पाठीमागे ये आता.
जागा नाही आता, जागा नाही बाळा, इथं जागा नाही.
तू काय वेड आहेस का रे?
अरे, इथं कुठं बसतो बाळा? जागा नाही बाळा.
नको. सामान आहे 5000 किती रुपयाचं आहे, वरी जास्त आहे आणि मिरच्या वेगळ्या, एवढं सगळं आहे. चला आता आम्ही एक खेळायचं आणलं. हा, हे बघा, है ना? चला.